हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि माझा केसाचा तालपा कसा एंड बेंड झाला आहे, तर का बरं? त्या गुरुमुळे. आज अं, गुरु आणि मी आम्ही दोघंच जण घरात आहोत. काय रे गुरु? हा, आपण काय करू राहिलो मग?
माती.
माती
माती.
म्हणजे
मॅट.
ए मॅच
मॅट. मॅट.
काय मी काय म्हणते तर तर आज आम्ही दोघंच जण घरात आहो, कारण हिचे सईचे पप्पा गेले आहे बुलढाणा. तुम्हाला माहिती आहे, ते केसांचा डोक्या म्हणजे केस यासाठी जे लेप लावासाठी त्यांचा आता हा चौथा नाही तर पाचवा लेप आहे.
मम्मी, तुझे फोन देऊ ना.
फोन नाही नाही. तर आम्ही दोघंच जण आहो आणि मी इतकी बोर होऊन राहिली. कोणतं हा घरी आहे, कोणतं काम नाही करता येऊन राहिलं, काही नाही. आतापर्यंत हा मांडीवरच बसला होता. आता केस उखळ अ, काय म्हणते ना, क्लचर काढलं, केस असे केले विखरले माझे. आणि आता तो केस क्लचर लावून राहिला. लावणार आहे क्लचर. माझा गुरु कसा क्लचर लावते, लाव बरं लाव. आता काहीच नाही करू ना गुरु, तोंडात नाही घालू मम्मीचं क्लचर. अरे अरे बापरे, अरे असं नाही करू गंदेपणा. काय ते शी असते क्लचर. असं गुरुला लागलं पाहू दे कसं तर बसलं तर गुरु असं कर. गुरु आहे ना गुरु मस्त. आता गुरुला बरं आहे, आता गुरु स्कूलमध्ये जाणार है ना दादा? पण अजून त्याची स्कूल ठरली नाही आहे. आ तर आता आलूची भाजी पाहिजे म्हणे, आलूची भाजी करून दिली, पोळी करून दिली, जेवला. आणि आज बोर होऊन राहिलं कारण घरी नाही हे, आम्ही दोघंच जण होते. काय भूताचं पाहिजे म्हणते, भूताचं काय आहे तो भूताचं पाहिजे. तर दुलून तेली आंदोल दुलून पावडर पाय तसा लावते तो, किती गिदाळा करते. पहिलीच मला आवरायला वेळ नाही. पाय ना यांना ला हे पाय, यानं लावलं पावडर. पाहू दे रे इकडे, पाहू दे. हे बघ, दाखव रे. आंघोळ करून पावडर लावायची पद्धत पाहायची याची. बस पडला बस. आज हेच चालू आहे, बंदुका मारा. मी एक मला गोळी खा लागते, नाही तर हा गो गोळी मारता मारता हा पडते. का रे, आज तर पूर्ण दिवस त्या घेतला. ऐ कोगू, लागलं काय? मला गोळी मार बरं. आज तर माई मजा आहे पाय ना माझ्या हा काय करू काय नाही असं झालंय आज. तो आणि मी आई बाबाई बाहेर गेले आहे. आणि तो टी हे लाव त्याला. आता खूप कशाला चालला फ्रीजमध्ये? एक तर काल गावावरून आलो की नाही, पण असं सुमसुम म्हणजे बरं नाही लागून राहिलं. थंड पाणी नको पिऊ ना. हा बघ कसं थंड पाणी पिते फ्रीजचं. पा पा कसं पिते फ्रीजचं थंड पाणी. हा पा कसं पिते. त्यांना की नाही कुलूप चाबी लावत जाऊ ना मी इथं. चाबी कसं म्हणजे काय मी काय केलं ते तोडून टाकलं. हा इकडे ठेव लवकर, दरवाजा बंद कर, लवकर दरवाजा बंद कर.
पा यानं बंदूक तोडली. हा, किती बंदुका तोडल्या आतापर्यंत? किती बंदुका तोडल्या तू? किती बंदुका तोडल्या? हा, ह्या इथं बाहेरच होत्या बरं, ह्या डान्सच्या इथं सगळ्या तोडल्या त्यानं बंदुका. एक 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 कोणी पाहुणे आले, त्या नंदेचा पोरगा वगैरे आला की त्यालाही बंदूक द्या पप्पा, मलाही बंदूक द्या. हा, तोडताड केली. पा आता पप्पा आल्या किती ओरडते आता. असं मला नाही ओरडत, तुलाच ओरडते. मी खेळली का बंदूक? मी बंदूक खेळली? तू काय केलं मग? चल झोपतं ना, चल उठ लवकर, चल उठ लवकर, चल झोपू आपण, चल ये, चल रे. आला पाहिजे इकडे बुवाला बुवाला. पप्पा आले आहे आता, म्हणजे येत आहे, अमरावतीत पोहोचले आहे. तोपर्यंत माझा स्वयंपाकही करून घेतला मी. आज मी उडदाची डाळ, पोळ्या, त्यांच्यासाठी भाकर आणि भात, भात नाही केला, तर बस एवढं केलं आहे. त्यामुळे रश्मी हलकं हलकंच जेवण स्वयंपाक करतो म्हणून. आणि आता बस ते आले की आम्ही शाळेचं सामान घ्यायसाठी निघणार आहोत. नंतर सईचे पप्पा आले बुलढाण्यावरून, मग आम्ही शाळेची खरेदी करायला गेलो. बॅग, बॉटल, टिफिन आणि पुस्तकं वगैरे आम्ही सगळे खरेदी केले आणि बॅग पण घेतल्या छान छान.
तर आता आम्ही घेतल्या बॅग आणि बॉटल्स आणि काय म्हणते याला, टिफिन बॅग है ना.
Tiffin bag.
या माणसाचं तोंड असं बॅग घ्यायला.
तुला पहिलेच म्हटलं येऊ नको. तर माझी सई आता कवर लावत आहे. आता मोठी झाली माझी पोरगी. हे बघा कसं कवर लावलं. दाखव परत सई, तू दाखव ना, कवर लावून दाखव ना, कवर लावून दाखव. तिने आज काव्याचा व्लॉग पाहिला हा ना, काव्याचा व्लॉग पाहिला, कशी कवर लावते म्हणून म्हणे मम्मी मीच कवर लावतो. नाही म्हटलं तरी कवर लावायला भिडली ते. हा पहा आता कशी कवर लावते. आता सई कोणत्या क्लासमध्ये गेली तू?
फोर.
फोर्थमध्ये गेलं माझं बाळ. आणि त्या डोबऱ्याची अजून ॲडमिशनच व्हायची आहे. ला कवर पा कशी बिलकुल काव्याची, मी अशी कवर नाही लावत, बिलकुल काव्याची स्टाईल मारली ना. ए हे दुसरी काव्या होतं काय? चांगलं आहे, चांगलं आहे, घे. Very good. हा असं पहिले पूर्ण हे करून घे, म्हणजे मग ती मोड राहते. शाबाश, लाव कवर. पोरीची जात हुशारच असते. नाही ते तिकडे बुक्स, ते नोटबुक्सलाही कवर लावून राहिली होती. म्हणजे नोटबुक्सला कवर नाही लावा लागत, मग तिने नावं लिहिले.
लाव.
बरोबर झालं.
हो, तशी माझी सई हुशार आहे, पण आता काही काम सांगितलं म्हणजे तिच्या मागं दहा वेळा म्हणा लागते, सई कर न गं. पण असे कामं काव्यानं काही केलं की मग ते करायला पाहिजे तिने. एक मार इथे, एक मार इथे, एक मार.
इथं.
एक सई, हे बरोबर नाही आलं ना? एक मिनिट, नाही आलं.
बरोबर आलं.
हे एवढंच नसते ना बेटा, हे थोडंसं मोठं घे, एवढं पाहिजे हे. ठीक आहे, आता हे कवर लावून घे.
परफेक्ट चांगला.
बरं, कर तुझ्या मतानं.
लावतो थी ना कवर.
मोड पडते रे बाळा हे. मग हे इकडे फोल्ड नाही करता येत आहे ना तुला. मग तुला मग को मग एकदम को कानाकोपऱ्यात कर, मग फोल्डचा कर. पण आता थोडंसं मोठं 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 कापशीन आता. ठीक आहे. तर असं आहे मित्रांनो, सल मुली तर खूप लवकर मोठ्या होऊन जातात. पहा ना, झाली मोठी. तो अजून गुरु अजून आलाच नाही, गुरुचे पुस्तक घेतलेच नाही, कारण शाळेतच नाही टाकलं त्याने अजून, त्याचा नंबरच नाही लागला कुठं. आता पाहू कोणत्या शाळेत टाकायचं आहे, कोणत्या शाळेत नाही. दोन तीन शाळा आहे, आता माहीत पडणार काय होते. तर पहिले हिचं कंप्लीट केलं, टिफिन घेतला, मी साधाच टिफिन घेतला. टिफिन बॉक्स देखो बाई. तर मी यंदा टिफिन माहिती आहे का, ते पूर्ण मी दरवेळेस चांगले चांगले टिफिन घेते मस्त, पण नाही, तुम्हाला सांगू काय, जे आपलं हे टिफिन काम करते ना, कोणतंच टिफिन याची बराबरी नाही करू शकत. शेवटी मी एवढे व्हेरायटीचे टिफिन घेतले, काही तुटले, काहीचे हे काय म्हणते त्याला, कोणे तुटले, हे तुटलं, अमकं तुट तुटलं, ढमकं तुटलं. आणि मग शेवटी काय शेवटी काय तर मग आम्ही काय म्हणते गं, शेवटी आम्ही मग काय मला बोल बोलायचं बोलायचं हे होते, स्टीलचा टिफिन घेतला. आता हा स्टीलचा टिफिन दहावी कॉलेजमध्ये जायपर्यंत पूर्ण टिकते आणि मजबूत टिफिन घेतला. हेच टिफिन कामाचे आहे. वॉट पहिलेचे आपल्या वॉटर बॅग चांगल्या होत्या, आताच्या तर वेरे व्हेरायटीचे आहे. पण आता पोरी मग इकडच्या तिकडच्या पाहिजे ना, आपल्याला तेच मागते, मग तशीच घेतली. मग ठीक आहे ना. आता असं आहे, काही पोरांची मनानं घ्यावं लागते. सही <laughs> बरोबर नाही लावलं रे बाळा. नाही, तसं नाही, तसं नसते करत. हे बघ, कधी असं फोल्ड करताना आहे की नाही, थांब तुला सांगतो. चुकलं तुझं. थांब आता, आता हा ना, हा हा आहे ना, हा केला तू बरोबर, ठीक आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen books.
बस थांब एक मिनिट थांब, बंद कर. पण कवर कसं लावायचं, हे एवढा स्पेस सोडायचा, काही फरक नाही पडत जास्त स्पेस सोडला तरी, ठीक आहे. हे एवढं आता कापताना आहे की नाही जास्तच कापायचं, काही फरक नाही पडत, व्यवस्थित त्याची हे येते. मी एवढा कापला, ठीक आहे.
कापताना एक स्मूथ.
हं. तर आता हे जे आहे ना, हे बरोबर मधात ठेवलं आपण आता.
हम्म.
बरोबर मधात बुक ठेवायची. हे आहे ना, इकडून हे असं पूर्ण प्लेन करून घ्यायचं हे.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
हे असं, कारण की फोल्ड करताना जागा जास्त लागते याच्यामध्ये, कशामध्ये, पेपरमध्ये. आणि हे मग हे असं दोन मिनटात आहे बा काववेपेक्षा. आता हे झालं. हां, आता पहा, हिनं ते असं केलं होतं, आपण कसं करू शकतो? हे आहे ना, हे पहा, हे असं झालं. फटाफट स्टॅपलर मारायची. आता आता इथून फोल्ड करायची सही, म्हणजे त्याची पॅकिंग व्यवस्थित येते. हे आहे ना, आम्ही पहिले इथूनही कापायचो, पण आता तू कापत नाही इथून.
कापतो.
कापत असतो इथून, इथून कापत असतो काय? मग इथून थोडं थोडं हे कापून घ्यायचं, म्हणजे मग ना स्टॅपलर मारताना व्यवस्थित मारता येते. हे हे असं झालं.
हम्म.
आता स्टॅपलर घे, एक दोन्ही मारले तरी सफिशियंट आहे.
हम्म.
अरे यार,
अगं मग.
त्याला सरकवा लागते वाटते है ना. मग असं असं हां असं की हे झालं. आता इकडूनही झालं, इकडूनही करून घ्यायचं, म्हणजे हे कसं तुला प्लेनही होते.
हम्म.
आणि हे असं आणि हे असं जमलं.
हम्म. हम्म.
आता इथे स्टॅपलर पिना मार. तर मी बरोबर काय म्हणते त्याला, कवर लावलं ना की मला कवर लावता नाही आलं, आलं ना डोकं भनभन करून आलं. तर पहा आता माझी सई पण आता छान अशी कवर लावणार आहे. पूर्ण जेव्हा कवर लावेन ना मग तुम्हाला मी दाखवेन. तर पहा माझ्या सईनं आता मस्त कवर लावलं, परफेक्ट कवर लावलं. मी जसं शिकवलं ना मस्त लावलं. आणि थोडंसं काय करायचं सई, हे जे असते ना याने हे हे ठोकून घ्यायचे, हे हे असे ठोक, हे पिना आहे ना, ह्या अशा ठोकून घ्यायच्या थोड्याशा, म्हणजे त्या कशा अडकत नाही. एक एक दोन दोन वेळा, काय नुसतं काय ठोकणं म्हणजे काय एकदम हे नको करू ना, तसं नाही. हे पकड, असं पकड, बस असं एक एक दोन दोन करून अशा ह्या पिना ज्या असतात ना मग ह्या थोडं दबून जातात, मग याच्यात काही अटकत नाही. हो, एक एक दोन दोन. हां, तर असं होतं. तर असं होतं. आता तर शाळेचे सीझन चालू होते, शाळेचंच दाखवणार आहे. तरी तुम्ही खरेदीचा ब्लॉग नाही काढला, काही नाही काढला, म्हणजे शाळेच्या याच्या पुस्तकाचा, कारण की खूप गर्दी होती आणि मला तेवढं सुचतही नाही, काय सांगू. तर असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.